आता संक्रांत येत आहे तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत तिळा ती तीर गुळाचे लाडू त्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत तीळ जे की गावरान आहेत थोडेसे काळसर असतात ते असे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून आणि एक चमचा तूप घेतलेला आहे जर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर जेवढे आपण तीळ घेतो त्याच मापाने ही घ्यायचा जर तीळ अर्धा किलो असतील तर गूळ पण अर्धा किलो घ्यायचा तर आपण लाडू बनवायचे प्रोसेस चालू करूया आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे कढई गरम झालेली आहे त्यामध्ये आपण तीळ हे पहिला भाजून घ्यायचे ती चांगले अशी भाजून घ्यायची जास्त करपून द्यायची नाहीत थोडेसे दोन ते तीन मिनिट फक्त गरम करून घ्यायचे ती खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये उष्णता निर्माण होते त्यामुळे तिळाचे लाडू हे थंडीच्या दिवसात खाल्ले जातात आता हे आपण दोन ते तीन मिनटं असंच सतत हलवत घेऊन भाजून घेऊया आता तीन ते चार मिनटं झालेत आपले ती असे छान असे भाजले गेलेत ते आपण काढून घेऊया आता लाडूसाठी टाकणाऱ्या गुळाचा पाक करून घेण्यासाठी जे आपण एक चमचा तूप घेतले ते टाकून घ्यायचं तुपामुळे लाडूवाला एकदम शाईन येते लाडू एवढे चमकतात आता एक वाटी गूळ आहे तो टाकून घेऊया तुम्हा सात तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं खालतं वर करून आता वितळायला सुरुवात झालेली आहे गुळा थोडा वितळला की त्यामध्ये मोजून दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि सतत असं हलवून घ्यायचं पूळ पूर्ण वितळवून घ्यायचा टाळू याला उकळी यायला चालू होते गोळा आपला पूर्ण वितळलेला आहे अशी उकळी यायला पबल्स यायला चालू झाली की आपण गॅसची स्लो फ्लेम करायची गॅसची फ्लेम लो करायची आणि पाक आला का बघण्यासाठी एका वाटेमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं ते हा आपला टाकून घ्यायचा या पाकाची गोळी होत्या का बघायचं तर आता हा पाकाची गोळी होत नाही थोडंसं लूज आहे जे की हातात पकडता येत नाही त्यामुळे आपलाच पाक आलेला नाही समजायचं अजून थोडंसं आपण एक मिन अर्धा मिनिट हलवून घेऊया आता हा गोळ्याच्या पाकाचा कलर पण असा डार्क होत चाललाय आता अजून थोडंसं पाण्यामध्ये टाकून घे बघूया आता या पाकाला गोळी तयार होत आहे असा असा पाक झाला पाहिजे काका आता लाडू करण्यासाठी तयार आहे तर यामध्ये जे तीळ भाजलेले आहेत ते टाकून घ्यायचे हे पटापट घालवून घ्यायचं यामध्ये तुम्ही अर्धीपेक्षा कमी वाटे शेंगदाणे भाजून बारीक करून टाकले तरी चालतात आता गॅस बंद करायचा आता मी गॅसवरून कडे खाली घेतलेली आहे एकदम थोडं किंचित असं थंड करून घ्यायचं म्हणजेच थोडं हलवून घेऊया नाहीतर जास्त पूर्ण थंड केलं की के आपल्याला लाडू वळता येणार नाही आणि जर पाक गोई गोई जर पुढे गेला एकदम कडक गोळी गोळीपर्यंत जर ठेवला तर आपले लाडू हे कडक होतील खाताना चावताही येणार नाही तसे आता ह्याला आपण लाडू बांधून घेऊया जर जर चटका बसत असेल तर तुम्ही वरून पाणी लावू शकता गार पाण्यात हात लावायचा आणि लाडू तयार करायला घ्यायचे आता मिश्रण छान असे एकत्र झालेले आहे तर याच्या आपण लाडू बनवून घेऊया जर एकदमच मिश्रण पुढे गेलं लाडू वळत नाहीत त्या पाकाचा गूळ झाला तर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून एक चमच्यावर पाणी ओतून ते मिश्रण गरम करून घ्यायचं आणि लाडू बांधायचे जर तेव्हा जर तुमचा जर पाक बिघडला असेल तर आता इथे मी गरम पाण्याचा हात थोडा लावून घेते आणि कारण हाताला चटके बसतात आणि असे आमदार असे लाडू बनवून घ्यायचे आपला पाप हा परफेक्ट झाला आहे त्यामुळे लाडू पण एकदम मस्त झालेले आहेत आता उरलेले पण लाडू आपण असेच बांधून घेऊया तर आपले तिळाचे लाडू सगळे तयार आहेत छान असे त्यांना तुपामुळे एकदम शाईन आलेले आहे तुम्ही बघू शकता